शुभम टाकळकर यांची मुंबई पोलीसपदी निवड. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. शिरसदेवी गावातील गेवराई तालुक्यातील मौजे शिरसदेवी येथील युवक शुभम टाकळकर यांची मुंबई पोलीसपदी निवड झाली आहे. अतिशय हालाकीच्या परिस्थितीत शुभम याने त्याचे यश संपादन केले आहे. त्यामुळे त्याने शिरसदेवी गावाचे व त्याच्या आईवडिलांचे नाव देखील लौकिक केले आहे. त्यामुळे त्याचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. यापुढे देखील गावातील युवकांनी त्याचा आदर्श घेऊन आपण देखील मोठे यश संपादन करावे. शुभम टाकळकर घडवण्यासाठी त्याचा मोठा भाऊ निलेश याने मोलाचे मार्गदर्शन केले होते व या मार्गदर्शनातून शुभम टाकळकर हे मुंबई पोलीस या ठिकाणी त्यांची निवड झाली आहे. आणि शुभम टाकळकरकडून इतरांनी देखील त्यांच्या शिक्षणात आणि त्यांच्या करिअर घडवण्यासाठी मार्गदर्शन घेण्याची गरज आहे. तर मंडळी, शुभम टाकळकर यांची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती व त्यांनी कठोर मेहनतीने आणि त्याच्या अभ्यासाच्या जोरावर त्यांनी हे यश संपादन केलं होतं. त्यानंतर त्यांनी ज्या क्षणी त्यांना त्यांची निवड झाली त्या क्षणी त्यांनी रात्री 11 वाजता जाऊन मनोजदादा जरांगे पाटील यांची अंतरवालीमध्ये भेट घेतली व दादांना त्यांची निवड झाल्याबद्दलची आनंदाची बातमी दिली व दादा देखील त्यामुळे खुश झाले होते. आणि मराठा समाजाच्या तरुणांना ज्या प्रमाणपत्रामुळे संध्या मिळत आहेत आणि त्या संधीचे सोनं देखील शुभमने केलेलं आहे. तो कठोर परिश्रम करून, कठोर अभ्यास करून त्यांनी यश संपादन केले आहे आणि गावापुढे एक आदर्श मांडला आहे.